स्काऊट गाईडच्या जिल्हा मेळाव्यात जैन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचा ठसा. महाराष्ट्र राज्य भारत स्काऊट आणि गाईड्स मुंबई अंतर्गत सोलापूर भारत स्काऊट आणि गाईड शहर जिल्हा संस्था व जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाद्वारे आयोजित कब बुलबुल स्काऊट गाईड जिल्हा मेळावा नुकताच संपन्न झाला. सदर मेळावा दिनांक सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान माळशिरस तालुक्यातील चंद्रशेखर विद्यालय श्रीपूर येथे आयोजिला होता. यामध्ये जिल्ह्यातून तीनशे वीस शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी आयोजित केलेल्या विविध स्पर्धेत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. यामध्ये पोस्टर मेकिंगमध्ये आठवीची विद्यार्थिनी प्राची चारी तर वेशभूषा स्पर्धेत नक्षत्रा लोखंडे यांनी वैयक्तिक स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. संचलन स्पर्धेत स्काउट्सनी तर तंबू सजावट स्पर्धेत गाईड्सनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. घोषवादन तसेच शोभायात्रा या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला. यावेळी सर्व गाईड्सनी उपलब्ध नैसर्गिक साधन सामग्रीचा वापर करीत बिनभांड्यांचा स्वयंपाक या स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त केला. खरी कमाई महोत्सवात प्रशालेस जिल्ह्यातून तृतीय क्रमांक मिळाला. या शिबिरात प्रशालेतील आठवी वर्गातून साई सुरवसे, तेजस्विनी कोळेकर, आसमी कांबळे, दीपाली बिराजदार, प्राची चारी, प्राची कांबळे, आर्या खोत, श्रावणी अलकुंटे, दिया शहा, प्राजक्ता भीमपुरे, प्रतीक्षा वायचळे तर नववी वर्गातून समीक्षा दुधभाते, सम्राज्ञी मुडके, पूनम उमरे, श्रेया कळके, आदिती सावंत, अल्फिया नदाफ, वेदांती कांबळे, नक्षत्रा लोखंडे, समीक्षा दुधभाते व सिद्धी सोनाग्रा तर दहावी वर्गातील श्रद्धा चव्हाण, वेदिका चव्हाण, भूमी शहा यांच्यासह पाचवीतील पवित्रा स्वामी व यशस्वी हलकुडे या पंचवीस गाईड्सनी सहभाग घेतला. स्काउट्समध्ये आठवी वर्गातून विवेक काळे, श्रेयस खराडे, वेदांत पाटील, विवेक सावंत, रणजित शिंदे, अभिजित कुद्रे, श्रेयस चेंडगे, ओंकार चौगुले तर नववी वर्गातून सम्यक मेहता, प्रणव गावडे, समय काळेगोरे, आयुष बाबरे, कार्तिक पाटील, दिग्विजय सुरवसे, नमन होणकसे यांनी सहभाग घेतला. त्यांना प्रशालेतील स्काउट मास्टर प्रसन्न काटकर व गाईड कॅप्टन तृप्ती माणिक शेटे यांच्यासह संजय पंडित, रोहिता शहा, जितेंद्र कुमार डहाळे, तृप्ती दुर्गे, सुभाष उपासे व विकास शिळले यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.